नमस्कार, बोलभिडूच्या हवा कुणाची कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. सोलापूरमध्ये आपण पोहोचलेलो आहोत. सोलापूरचा प्रसिद्ध हुतात्मा चौक, 4 हुतात्म्यांनी जे बलिदान दिलं होतं त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ याला पार्क स्टेडियम चौक पण म्हणतात किंवा पार्क चौपाटी. हळूहळू न उतरायला लागलेले आहेत आणि सोलापूरकर जे आहेत ते या परिसरामध्ये जमा लागलेले आहेत. आपण लोकसभा निवडणुकीचा जो काही आढावा आहे तो घेत आहोत. आपण थेट लोकांना विचारणार आहोत काय कुणाची हवा आहे सोलापूरमध्ये, काय वातावरण आहे, कारण सलग 10 वर्ष इथं भाजपचा खासदार आहे आणि आता हॅट्रिक करणार का, बदल होणार, यासाठी आपण इथं आहोत. नमस्कार, आम्ही खास पुण्यावरून आलो सोलापूरला. हवा कुणाची आहे सोलापुरात यावेळेस, काय सांगता येईल का? कुणाची हवा आहे?
प्रणितीबाई शिंदे.
हा वोटर नाही आहे,
प्रणितीबाई शिंदे.
हा वोटर नाही आहे, लक्षात ठेवा. आपण जरा आज जाऊयात आणि लोकांना विचारूयात आपण. नमस्कार, आम्ही पुण्यावरून आलो खास विचारायला. तुम्ही पुण्यावरून आलाय? तुम्ही बोला सर. हां, सोलापूरच्या प्रॉपर. हवा कोणाची आहे सोलापुरामध्ये? आता लोकसभा निवडणूक आलेली आहे, भाजपची आहे, याची आहे, पण तुम्ही मतदार असाल ना?
प्रणितीताई शिंदे.
प्रणितीताई शिंदे. तुम्हाला असं का वाटतंय, कारण गेले दोन्ही टर्म भाजपच्या खासदारांनी इथं विजय मिळवलेला आहे.
त्याबद्दल एवढं सांगू शकत नाही, पण solapurat kunachi hawa आहे ऐकण्यावरून कळतं मला.
प्रणिती शिंदे.
आजोबा हो, प्रणिती शिंदे.
पण तुम्ही पुण्याचे आहात, पण प्रॉपर मूळ सोलापूरचे आहात.
मूळ सोलापूर, इथे सोलापूर, मध्य सोलापूर.
मतदान कुठलं आहे तुमचं? मतदान इथे आहे. मत कुणाला देणार मी विचारणार नाही, पण काय वाटतं सोलापूरचा विकास झालाय का गेल्या 10 वर्षामध्ये?
झाला आहे, बऱ्यापैकी झाला आहे, रस्ते पण बांधलेत, पण इथे रोजगार अजून तेवढा पाहिजे तेवढा नाही आहे.
रोजगार नाही आहे, म्हणजे विकास झालाय पण रोजगाराचा मुद्दा तुम्हाला फार महत्त्वाचा वाटतोय.
नाही आहे. हो,
महागाईचा मुद्दा वाटतो तुम्हाला महत्त्वाचा?
महागाईचा मुद्दा मी सांगू शकत नाही, कारण मी इथे राहत नाही आत्ता.
तुम्ही सांगा. तुम्हाला पण ठीक आहे, तुम्हाला नागरिक म्हणून, मतदार म्हणून कोणते मुद्दे महत्त्वाचे वाटतात? राम मंदिर मुद्दा महत्त्वाचा वाटतो, CA 370 का रोजगार, महागाई, कोणते मुद्दे महत्त्वाचे नागरिक?
सोलापुरात तर रोजगारच महत्त्वाचा आहे, कारण बघायला गेलं तर यूथ सगळा पुणे, मुंबई, हैदराबाद अशा ठिकाणी शिफ्ट होतो सोलापुरातून, तर इथं रोजगार यायला हवा एवढंच. हो.
हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे बघा की सोलापूरमध्ये विकास झालेला आहे. यांचं असं म्हणणं आहे की रस्ते वगैरे विकास झालेला आहे, परंतु रोजगार जो आहे तो यायला पाहिजे, कारण इथला जो युवक आहे तो सोलापुरातून पुणे मुंबईत शिफ्ट होतोय. पुण्याचा विकास कुणी सोलापूरचा विकास कुणी केलाय? काँग्रेसने केलाय का भाजपने केलाय?
मी धाराशिव जिल्ह्याचा आहे.
बरं, धाराशिव जिल्ह्याचा आहे. बरं, तुम्ही कुठले आहे?
धाराशिव.
सोलापूरकर मूळ? तुम्ही सांगा, काय सोलापूरचा विकास झालाय का, कोणी केलाय विकास?
सोलापूरचा विकास झाला आहे. आता कोणी केला आहे म्हणण्यापेक्षा ना, तो आम्हाला समाधानकारक झालेला विकास.
पण आता मला सांगा की राम सातपुते जे आहेत ते उमेदवार आहेत, असं म्हटलं जातं की ते स्थानिक नाही आहेत, बाहेरचे आहेत आणि प्रणिती शिंदे जे आहेत त्यांनी भावनिक आवाहन केलं की सोलापूरची लेख. तुम्हाला काय वाटतं, शिंदे का सातपुते, कोण विकास करू शकते?
राम सातपुते जे आहेत ते सोलापूर जिल्ह्याचेच आहेत, ते सोलापूरच्या बाहेरचे तर नाही आहेत. जो कोणी आहे तो आपल्या घरचाच आहे, बस झालं आम्हाला.
पण मला सांगा, ह्याच्या आधी जेव्हा 10 वर्ष भाजपचे 2 खासदार होते, बनसोडे आणि सिद्धेश्वर स्वामी, असं म्हटलं जातं की ते फिरकले नाहीत, ते निष्क्रिय होते, हे खरं आहे का?
खरं आहे, ह्याबद्दल मी खंत व्यक्त करतो. पण ते नौके होते, थोडं त्यांना वेळ भेटला नाही, त्यामुळं थोडंसं काही जे राजकीय गोष्टी आहेत ते घडू शकले नाहीत, त्यामुळे थोडासा विकास कुठं
त्यामुळे 10 वर्ष मागं गेलं सोलापूर, रखडलं, हे तुम्हाला मान्य आहे. पण मग आता काय वाटतं तुम्हाला, संधी दिली पाहिजे तिसऱ्यांदा?
पण होईल, तिसऱ्या द्यायला पाहिजे, कारण त्यांनी काम केलेलं आहे, त्यांना कामाची माहिती आहे, कारण की आता आमदार होते आता आणि आता फक्त एक पायरी वर चाललेत, ते खासदार होतील, त्यामुळं नक्कीच सोलापूरचा विकास होईल हे मला खात्री आहे.
तुम्ही हे मोदींकडे बघून म्हणताय का, म्हणजे मोदी असल्यामुळं त्यांना संधी दिली पाहिजे असं वाटतंय का तुम्हाला? बरं मला सांगा, मोदींची लाट आहे का यावेळेस? कारण सोलापुरामध्ये मोदींची भयंकर क्रेज आहे, मी बघितलेली आहे. मोदी फॅक्टर आहे अजून?
आहे, आम्हाला तर वाटतं खात्री आहे,
आणि राहुल गांधी आले होते, सभा कशी झाली, काय वाटतं तुम्हाला?
त्यामुळे आम्ही तिकडे गेलो नाही, त्यामुळे काहीच माहीत नाही.
ठीक आहे, यांना असं वाटतंय की 10 वर्ष विकास झालेला नाही, त्यांनी बोलून दाखवलेलं आहे की दोन्ही खासदार निष्क्रिय होते, पण त्यांना असं वाटतं की भाजपला संधी दिली पाहिजे.
धन्यवाद.
आणखीन काही इथले नागरिक आहेत. तुम्ही सोलापूरचे आहात? सोलापूरचं कोण आहे? सोलापूर, ओके, चला इथं आहेत. सोलापूर शहर महत्त्वाचं आहे. एकेकाळी मला आठवतंय की महाराष्ट्राच्या पहिल्या 5 शहरामध्ये सोलापूरचं नाव होतं. आता असं वाटतंय का थोडं सोलापूर मागं पडलंय पुणे, मुंबई, नाशिक, औरंगाबादच्या तुलनेमध्ये? म्हणजे काय काय वाटतं तुम्हाला, सोलापूरचा विकास का झाला नाही, का रखडला, काय व्हायला पाहिजे होतं, नागरिक म्हणून काय अपेक्षा आहे?
Because यहाँ पे फॉल्स फॉल्स प्रोमिसेस किए जाते हैं पॉलिटिशियंस की तरफ से, लेकिन फुलफिल नहीं किया जाता उसको, तो उस वजह से जो है काफ़ी पीछा हो गया है। यहाँ पे एमपी कोई प्रॉपर नहीं था, तो इस वजह से भी काफ़ी सोलापुर का विकास नहीं हुआ है।
तो आपको लगता है कि मतलब पिछले 10 साल में यहाँ पे जो भी रहे उन्होंने कुछ किया नहीं?
स्मार्ट सिटी का बस वादा किया गया, लेकिन बस एलईडी वगैरह लगाया गया, उसके अलावा कुछ स्मार्ट सिटी का कुछ भी नहीं हुआ यहाँ पे। या
हमने सुना है कि हाँ 7-8 दिन में पानी आता है एक बार, पानी की किल्लत.
यस, अभी तो 7 डेज में एक बार पानी आ रहा है, और ऊपर से जो उजनी का जो यहाँ पे पानी आता है ना, तो उसको भी और पुणे की तरफ भी इसको ले जाने का प्लान चल रहा है, तो इस वजह से कुछ ज़्यादा विकास नहीं हुआ यहाँ पे।
तो इस बार क्या लगता है आपको, परिवर्तन हो सकता है या फिर बीजेपी तीसरी बार आ जाएगा? आप क्या लगता है आपको?
नहीं नहीं नहीं, इस बार परिवर्तन ज़रूर होगा, और मुझे खासकर सोलापुर के लिए लगता है कि इस बार कांग्रेस ही आएगा यहाँ पे, प्रणीति।
तो लगता है कि प्रणीति शिंदे जो है वो चुन के आ सकती है और वो करेगी विकास, क्योंकि लोग कहते हैं कि उनके जो पिताजी थे सुशील कुमार शिंदे, वो भी बहुत टर्म थे, लेकिन वो भी सॉल्व नहीं कर सके वो प्रॉब्लम. जो वो बोला आपने कि विकास जो है वो उन्होंने भी नहीं किया, ऐसा कहना है.
फिलहाल कांग्रेस का काफ़ी जो है ना प्रेशर है कांग्रेस को, तो उनको करके दिखाना ही पड़ेगा अगर उनको अपना अस्तित्व रखना पड़ेगा। अगर अस्तित्व रखना है तो कांग्रेस को करना ही पड़ेगा।
यस,
अभी आपको लगता है कि वो मौका आ गया है कांग्रेस को?
अगर इस बार कांग्रेस नहीं करेगी तो मुझे नहीं लगता कि अगले 30-40 साल में कभी कांग्रेस वापस आ पाएगी, क्योंकि लोगों का विश्वास टूट जाएगा पूरी तरह से.
हम और जाते हैं. हां, तुम्ही सोलापूरचे प्रॉपर, तुम्हाला पटतंय की सोलापूरचा विकास रखडलेला आहे, सोलापूर हे मागं गेलेलं आहे, इथले जे भाजपचे दोन्ही खासदार आहेत ते निष्क्रिय होते, स्मार्ट सिटीचे काही प्रकल्प पूर्ण नाहीत, 7 दिवसात एकदा पाणी येते, काय वाटतं तुम्हाला? तुम्ही नागरिक म्हणून निराश आहात?
बरोबर आहे, म्हणजे पाण्याचं वगैरे हे आहेत सगळे, पाण्याचे वगैरे सगळं.
कोण विकास करू शकेल असं वाटतं तुम्हाला? आता कोण, प्रणिती शिंदे का राम सातपुते, तुम्हाला काय वाटतं कोण करू शकेल?
म्हणजे प्रणिती शिंदेचं मॅडमचं पण काम चांगलंच आहे.
प्रणिती शिंदे करू शकतील असं तुम्हाला वाटतं? तुम्ही सोलापूरचे आहात, तुम्ही सांगा, खुश आहात का तुम्ही सोलापूरच्या प्रगतीवरती, विकासावरती, खासदारांच्या कामगिरीवरती?
नाही, पहिला मुद्दा कसा आहे माहीत आहे का, जे BJPवाले म्हणतात की शिंदे साहेबांनी काय केलं, एक मागचं टर्म जर बघितले आपण तर 3 टर्म BJPचे आहेत. वन हँड हँडला महापालिका हातात दिली, पाण्याची बोंबाबोंब लावली ह्यांनी. मागच्या 3 खासदारांनी काय केले ते त्यांनी पहिला सांगावं, मग बोलावं की शिंदे साहेबांनी काय केलं. त्यामुळे प्रणिती शिंदेच येणार, 100% येणार.
प्रणिती शिंदे येणार असं वाटतं तुम्हाला?
नीड आहे त्याचा, गरज आहे.
गरज आहे म्हणजे हे जसं म्हटलं की तसं आता
सोलापूरला प्रणिती शिंदेशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही. तुम्हाला मान्य आहे?
नाही, कसं आहे,
सातपुते किंवा भाजपने काही केलेलं नाही, त्यामुळे शिंदेना आता चान्स दिला पाहिजे.
हो, कारण कसं आहे, सध्या सोलापुरात नोकरीचा मोठा प्रश्न आहे, बेरोजगारीचा. त्याच्यामुळं आता कुणी आले तर पहिल्यांदा तो प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. कारण इथून पुण्याला जावं लागतं आहे मुलांना शिक्षणात.
खूप खूप स्थलांतर इकडनं होते पुण्या मुंबईला.
आणि इथले किती शिक्षण जरी केलं, इंजिनियर वगैरे केलं, कुठलंही केलं तर पुण्यास मुंबई स्थलांतर व्हावं लागतं आहे. त्याच्यामुळे विकास होणं गरजेचं आहे.
पण गेले 10 वर्ष आपण बघितलं की मोदी येतात, मोदींचे फॅन खूप आहेत, सभेला गर्दी होती आणि त्याच्यामुळं निवडून येतात भाजपचे. यावेळेस पण तसं होईल असं वाटतंय? मोदी फॅक्टर आहे का यावेळेस नाही आहे मोदी फॅक्टर?
सांगता येत नाही असं कोण येईल एक्झॅक्ट. <laughs> हो, त्याच्यावर.
पण तुम्हाला असं वाटतं की बदल पाहिजे? तुम्हाला वाटतं परिवर्तन
हो, बदल.
नाही पाहिजे, पण आत्तापर्यंत सोलापूरच्या जनतेने 40 वर्ष काँग्रेसला निवडून दिलं, त्यांनी काहीसुद्धा केलं नाही.
पाहिजे?
आता 2 टर्म भाजपचे खासदार होते तेव्हा आता रोडचे कामं झालेले आहेत, रोडचे कामं झालेत.
त्यांनी पण काही केलं नाही ना? चालेल.
प्रत्येक सोलापूर जिल्ह्यामध्ये सिंगल पदरी रोड होते, प्रत्येक आता डबल पदरी रोड झालेत. सोलापूर ते अक्कलकोट गाणगापूर डबल पदरी झाला आहे, इथून मंगळवेढा डबल पदरी झाला आहे, पंढर
तुमचं असं म्हणणं की गेल्या 10 वर्षात विकास झालाय, तुम्ही खुश आहात, त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की परत एकदा संधी दिली पाहिजे.
झाला आहे, झाला, खुश आहेत आम्ही. परत एकदा संधी दिली पाहिजे. आणि आत्तापर्यंत 40 वर्ष दिले ना काँग्रेसला, दिले ना, मग आता अजून का द्यायचं त्यांना?
का द्यायचं?
हां, मग
बघा, इथल्या इथं हे म्हणतात की अजिबात दिली नाही पाहिजे संधी, हे म्हणतात दिली पाहिजे. आपण यांना विचारतो, तुम्ही मतदार आहात का? मतदान करता का? सोलापूरचे नागरिक आहात ना आपण? हां, कुठं पण कुठला माढा सोलापूर काय तुमचा? मोहोळ म्हणजे सोलापूरच आहे ना? हां, मोहोळचा विकास झालाय का? का फक्त सोलापूरपुरता शहरापुरताच विकास आहे? तुमच्याकडे मतं मागायला तरी येतात की नाही खासदार?
हो, येतात ना.
तुम्हाला माहिती आहे आता कोण खासदार आहेत? प्रणिती शिंदे आहेत काँग्रेसकडून, राम सातपुते आहेत. माहिती आहे तुम्हाला? तुम्ही खासदार निवडताना तुम्ही काय बघता? तुम्ही पक्ष बघता, उमेदवार बघता, त्यानं केलेलं काम बघता, काय पाहता तुम्ही मतदान काम काय वाटतं, कोण करेल सोलापूरचं काम किंवा कोणी केलंय का ह्याच्या आधी?
काम बघतो. हो. हे अगोदरचं तर काही माहिती नाही, पण सध्या तरी वाटतं की प्रणितीताईंनी
विकास झालाय का? विकास झालाय का सोलापूरचा जिल्ह्याचा? प्रणिती शिंदे यांना चान्स दिला पाहिजे तुम्हाला वाटतं?
दिला पाहिजे.
तुम्ही हसताय म्हणजे मला नक्की कळत नाही की तुम्हाला काय म्हणायचं.
नाही नाही नाही, असं प्रणिती शिंदेच, प्रणिती शिंदे.
तुमचं काय म्हणणं? प्रणिती शिंदे म्हणजे
10 वर्ष झालं बीजेपीनं काहीच केलं नाही ना.
10 वर्ष निष्क्रिय खासदार प्रणिती शिंदे 15.
उड्डाण पूल झाला नाही अजून.
हां,
10 वर्ष झालं उड्डाण पूल झाला नाही.
उड्डाणपूल झाले नाही.
नाही झाला. धन्यवाद.
आपण आणखीन काही लोकांना विचारूयात. बघा इथं आत्ता एक जण म्हणाले की इथं रस्ते झालेले आहेत, विकास झालेला आहे, परंतु काही लोक म्हणतात की इथं उड्डाणपूल वगैरे जे आहे ते झालेले नाही आहेत. आपण आणखीन काही जणांना विचारूया. तिथं सोलापूरचे नागरिक आहेत. सोलापूरचे आहेत प्रॉपर तुम्ही मतदार आहात?
पण आम्ही मतदान अधिकारी, मतदान अधिकारी आहे म्हणलं.
हां, मतदान अधिकारी, बरोबर, म्हणजे तुम्ही हे घेणारे आहात, कर्मचारी आहेत. ओके, हे मतदान आहे, तुमचा पण रोल फार महत्त्वाचा आहे, कारण हे हां हां बरोबर आहे.
जास्त
हे सांगा, हे कारण हे फार महत्त्वाचं आहे, कारण मतदानाचा टक्का घसरलाय
येत्या 7 तारखेला जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं असं आवाहन तुमच्या माध्यमातून मी आज करतो.
करतो, मतदान कमी होते ना, पहिल्या दोन टप्प्यात कमी झाले ना,
कमी होतं ह्यावेळी जास्तीत जास्त व्हावं सोलापूरमधून.
हा पण फार महत्त्वाचा आहे.
हो सर, ओके, धन्यवाद.
आपण बघितलं सोलापूरच्या प्रसिद्ध हुतात्मा चौकामध्ये जे सोलापूरचे नागरिक आहेत त्यांची मतं बघितली आपण. इथं पूर्णपणे आपल्याला मतविभागणी दिसली लोकांच्या. काही लोकांना असं वाटतंय की सोलापूरचा विकास जो आहे तो झालेला आहे, रस्ते झालेले आहेत आणि काँग्रेसला 40 वर्ष संधी दिली, आता भाजपला संधी द्यायला काय हरकत नाही. पण दुसरीकडं इथं 7-7 दिवसातून पाणी येत नाही किंवा जे गेले 10 वर्ष भाजपचे खासदार तरी काही केलेलं नाही आहे, त्यामुळे परिवर्तन व्हावं आणि प्रणिती शिंदेना संधी द्यावी असं वाटतंय. अशाच प्रतिक्रिया किंवा अशीच मतं आपण वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जाऊन घेणार आहोत. पण तुम्हाला हा कार्यक्रम सोलापुरामधला हवा कोणाची कसा वाटला हे तुम्ही नक्की सांगा, तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा आणि बघत राहा bolbhidu.